SHAHAPUR गुन्हे शोध पथकाने 1 लाख रुपये किमतीच्या तीन मोटारसायकलींसह तिघांना घेतले ताब्यात. शहापूर पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाने तीन मोटारसायकल चोरट्यांना ताब्यात घेत त्यांच्याकडून चोरीचे दोन आणि गुन्हा करताना वापरलेली एक अशा 1 लाख रुपये किमतीच्या तीन मोटारसायकली घेतल्या ताब्यात. उमेश पांडुरंग धुमाळ, वयवर्ष 28, लाटकर गल्ली, खोतवाडी, तालुका हातकणंगले. सार्थक सुखदेव वडे, वयवर्ष 20, राहणार मंगळवार पेठ, मधुरा हॉटेल शेजारी, इचलकरंजी, तालुका हातकणंगले. आदित्य लक्ष्मण भस्मे, वयवर्ष 24, राहणार मंगळवार पेठ, होळी कट्टा, इचलकरंजी, तालुका हातकणंगले अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. आणि याबाबत अधिक माहिती अशी की शहापूर इचलकरंजी पोलीस ठाण्यात 12 फेब्रुवारी 2025 रोजी रात्री 3 ते सायंकाळी 6च्या दरम्यान यड्राव गावचे हद्दीत शरद कॉलेजमागे भाटले वीटभट्टी येथून चोरीस केलेल्या दाखल गुन्ह्यातील मोटरसायकलींचा तपास करत असताना गुन्हे शोध पथकातील अंमलदार पोलीस कॉन्स्टेबल आयुब गडकरी यांनी गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळवून मोटरसायकल चोरीच्या दाखल गुन्ह्यातील संशयित आरोपी उमेश पांडुरंग धुमाळ, वयवर्ष 28, लाटकर गल्ली, खोतवाडी, तालुका हातकणंगले, सार्थक सुखदेव वडे, वयवर्ष 20, राहणार मंगळवार पेठ, मधुरा हॉटेल शेजारी, इचलकरंजी, तालुका हातकणंगले, आदित्य लक्ष्मण भस्मे, वयवर्ष 24, राहणार मंगळवार पेठ, होळीकट्टा, इचलकरंजी, तालुका हातकणंगले यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून दाखल गुन्ह्यातील दोन आणि गुन्हा करताना वापरलेली एक अशा तीन 1 लाख रुपये किमतीच्या मोटरसायकली जप्त केल्या आहेत. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, PSI Mahavir Kute, गुन्हे शोध पथकातील अंमलदार अविनाश मुंगसे, आसिफ कलायगार, रोहित डावाळे, आयुब गडकरी, शशिकांत ढोणे, होमगार्ड महेश शेळके यांनी केली आहे. Bureau report, SBN Marathi, Shahapur.